मी बोलणं उचित नाही, परंतु दोन शब्द फक्त आईबद्दल बोलतो. आई ही खरोखर म्हणजे इतकी प्रेमळ होती. आमचं नातं गेल्या 30 वर्षापासून आईचं माझं नातं असेल, परंतु झोपडपट्टी ते सर्वोच्च सोसायटी असा आईचा तो प्रवास होता. आणि खरोखर आई इतकी स्ट्रिक्ट होती ना आणि प्रेमळ पण इतकी होती तर तिच्या घरामध्ये आम्ही जर गेलो तर म्हणजे एखाद्या मुलाला लागेल असं तिचं प्रेम होतं. म्हणजे आईबद्दल सांगायचं जर झालं तर खरोखर अशा पद्धतीची जी आई आहे. आज जितो आणि आबीच्या बद्दल बोललं तर खरोखर इतकं प्रेम होतं त्यांच्यावर, जितो आबीवर, म्हणजे त्यांना कोणी काय हे जरी केलं तरी पण राग येऊन ती उठायची. आणि अनिल बद्दल तर सांगायचं ना, आम्हाला प्रत्येक वेळेस अनिल बद्दल सांगायचं, बाबा बाळांनो तुम्ही माझ्या अनिलला लांब दुराव जाऊ नका, हे करू नका, ते नका करू, इतकं प्रेम. आणि शिलाताईबद्दल तर इतकं प्रेम होतं की शिलाताई जे बोलली ना तर मला ताट आणून द्यायची. तर खरोखर एक आई ज्या पद्धतीने असते, सासू जरी असते पण ती आई ती ताट घेऊन शिलाताईला आणून द्यायची, हे आम्ही डोळ्याने पाहिलेलं आहे. म्हणून आईबद्दल जितकं बोलल, अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आईबद्दलच्या प्रेमाचं गुण गायलेलं आहे. पण खरोखर आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही घरी गेल्यानंतर आमच्यासाठी स्पेशल जेवण, आता स्पेशल जेवण आपल्या सर्वांना कळत असेल, म्हणजे 2-3 प्रकारचं जेवण आम्हाला जबरदस्ती ते खायला सांगायची आणि आम्ही ते खायचो. परंतु आई खरोखर आई गेल्यानंतरच माणसाला कळते आणि असं आईचं जे प्रेम आहे आपण सर्वांनी घेतलं असेल, घेणार असाल तर आईला आईसारखं आपण वागवलं पाहिजे. आणि ते अनिलने आणि शिलाताईंनी त्यांचे पूर्ण या ठिकाणी आईचं जे प्रेम आहे ते प्रेम कायमस्वरूपी ठेवलेलं आहे. आणि आई जरी आपल्याकडून आज गेलेली असती तरी पण आईचा आदर्श आणि आईचा विचार आमच्यात नेहमीच राहील, एवढंच बोलून या ठिकाणी मी आईला श्रद्धांजली आणि अभिवादन करतो. आलेल्या सर्व पाहुण्यांचं आईला भावपूर्ण श्रद्धांजली देखील मी या ठिकाणी देतो. आणि यानंतर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि या सभेचे सभाध्यक्ष या ठिकाणी संबोधित करतील.